आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम जालना तालुक्यातील रामनगर साखर कारखाना येथे शनिवारी पार पडला. कीर्तनाच्या नावाखाली परिसरात प्रचार केला गेला आणि प्रत्यक्षात मात्र व्यसनमुक्ती, हागणदारी मुक्ती आणि शासनाच्या योजनांचाच भडीमार केला गेला. त्यामुळे या कीर्तनाचा फ्लॉप शो झाल्याचे पाहायला मिळाले. निरामय हॉस्पिटल जालना येथे कार्डियाक आरोग्य तपासणी फक्त तीन हजार नऊशे पन्नास रुपयांमध्ये. निवृत्ती महाराजांच्या कीर्तनाचा जरी फ्लॉप शो झाला असला तरी रामनगर ग्रामपंचायत मात्र मालामाल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. mukhyamantri समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत जालना जिल्हा परिषदेच्या ग्रामविकास व पंचायत राज विभागाने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. साहजिकच शासनाचा कार्यक्रम असल्यामुळे याची प्रसिद्धी शासकीय कर्मचाऱ्यांच्या मोबाईलवर आणि रामनगर परिसरात सरपंच, उपसरपंच आणि पदाधिकाऱ्यांचे मोठमोठे बॅनर लावून करण्यात आली. हे करण्यासाठी शासनाने ग्रामपंचायतला गळ घातली होती आणि ग्रामपंचायतने देखील गंगा दारात येत आहे, वाहत येत आहे तर हात धुवून घ्या अशा पद्धतीने काम केलं. जागोजागी ग्रामपंचायतच्या नावचे सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी, सदस्य या सर्वांचे छायाचित्र असलेले मोठमोठे बॅनर झळकले. गरम गरम लुसलुशीत हुरडा, मुलांसाठी खेळणी, चुलीवरचं जेवण, ॲडव्हेंचर गेम, निसर्गाचं सानिध्य, ग्राहकांचे स्वागत, दही धपाट्यांचा नाश्ता, एसी नॉन एसी निवास व्यवस्था, बोटिंग, मैदानी खेळ, उंटाची सवारी, वॉटर पार्क हे सर्व गोकुळ कृषी पर्यटन केंद्रामध्ये, नंदापूर, माळाची गणपतीजवळ, जालना. हा लाखोंचा खर्च ग्रामपंचायतने केला आहे आणि ग्रामपंचायत म्हटल्यावर कोण असतं हे सांगायचे आपल्याला गरज नाही. आता लक्ष ठेवावे लागेल ते या फ्लॉप शोवर झालेल्या खर्चावर. तोपर्यंत कीर्तनाच्या नावाखाली व्यसनमुक्तीचे धडे ऐकायचे का शासनाच्या तिजोरीवर रामनगर ग्रामपंचायत किती आणि कसा खर्च दाखवते याचा अंदाज लावायचा हे तुम्ही ठरवा. एक मात्र नक्की की इंदुरीकर महाराजांच्या गेल्या काही महिन्यांपासून उठलेल्या टीकेची झोड, त्यामुळे त्यांना आध्यात्मिक kirtn सोडून व्यसनमुक्तीवर kirtn करण्याची वेळ श्रोत्यांनी आणली का अशी शंका उत्पन्न होत आहे. लाखो लोकांची गर्दी जमवणाऱ्या इंदुरीकर महाराजांवर केवळ तीन चार हजार लोकांमध्येच kirtn करण्याची वेळ यावी हा त्यांचा तर, परंतु शासनाने जाहिरातीसाठी, प्रसिद्धीसाठी शासकीय योजनांसाठी लाखो रुपये खर्च करण्यासाठी जी यंत्रणा वापरलेली आहे ती जिल्हा परिषदेपासून ग्रामपंचायतीपर्यंतची जी यंत्रणा आहे, ही यंत्रणा हा पैसा किती प्रामाणिकपणे वापरते हे पाहणं देखील शासनाचं आता आद्य कर्तव्य ठरणार आहे. कारण लाखो रुपये खर्चून जर प्रतिसाद मिळत नसेल तर हा खर्च करायचा कशाला असा प्रश्नही आता शासनाला देखील पडणार आहे. त्यामुळे जालना तालुक्यातील रामनगर ग्रामपंचायत हा खर्च कसा आणि किती प्रमाणात आणि कशा पद्धतीने सादर करते त्यावर अवलंबून आहे. परंतु तुर्तास तरी रामनगर ग्रामपंचायतला एक रुपया देखील आलेला नाही. हा खर्च शासन देणार आहे. त्यामुळे एखादा खर्च जर येणार असेल, एखादा निधी जर येणार असेल तर तो आपण कशा पद्धतीने खर्च करतो आणि तो देखील शासनाचा असेल तर हे मी सांगायची गरज नाही. आपल्याला लक्ष ठेवावं लागेल ते ग्रामपंचायतच्या खर्चावर. दिलीप पोहनेरकर, edtv news, Jalna.